नमस्कार. मल्हारी मार्तंड खंडोबा देवस्थान, कसबा पेठ, शिंपेआळी, पुणे. दरवर्षी चंपाषष्ठीचा उत्सव भव्य आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण जो बघताय ते पेशवेकालीन प्राचीनकाली खंडोबा मंदिर आहे. खंडोबाचं वैशिष्ट्य असं आहे की काळ्या पाषाणातली ही मूर्ती आहे. चतुर्भुजा असलेला हा खंडोबा आहे. खंडोबाच्या समोरच पंचलिंगी पिंड आहे. एका साईडला बानुबाई आणि म्हाळसाकांता मांडीवर बसलेली, असं हे खंडोबाचं रूप आहे. देवदिवाळीनिमित्त खंडोबाचे नवरात्र प्रारंभ होतात आणि त्या अनुषंगाने देवदिवाळीनिमित्त आपण या ठिकाणी भव्य अशी दीपोत्सव साजरा केला जातो. सर्व मंदिराला दिव्यांनी सजवलं जातं आणि ह्या नवरात्राच्या काळामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी भरवले जातात. त्याच निमित्त चंपाषष्ठीच्या दिवशी श्रींचा महाअभिषेक, महापूजेचं आयोजन केलं जातं. हजारो भक्तगण ह्या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घेतात. संध्याकाळी खंडोबाचा गोंधळ असतो. या गोंधळासाठी बाहेरनं, परगावावरनं लोक दर्शनासाठी खास या ठिकाणी येतात. प्रसादाचं आयोजन केलं जातं आणि रात्री बारा वाजता खंडोबाची महाआरती केली जाते. अशा रीतीने हा चंपाषष्ठीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.